सकाळ सकाळ शुभ सकाळ. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वर्गनगरी कोकणातून कोकणकर RG सोबत आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मंडळी, थंबनेल बघून व्हिडिओ कशाबद्दल आहे समजला असेल. रोजचा आपला डायलॉग आहे, तुम्ही कंटाळला असाल डायलॉगला, तरी पण मी हा डायलॉग रोज रोज मारतोय, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्याल अशी आशा बाळगतो. <laughs> असं आम्ही लहानपणी मराठी शाळेत असो ना, तेव्हा भाषण द्यायचो, अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग. आता 8 दिवस आठवतात ते असं बोलताय आणि कधी व्हिडिओत बोललो ना की काय दोन शब्द सांगते ते ऐकून शांतचित्तीने ऐकून गेलं अशी मी आशा बाळगतो आणि माझ्या पुढील भाषणाला सुरुवात करतो. नंतर मग भाषण सुरू, दोन शब्द बोला की आ त त त त पाहिजे असं पाठून कोणतरी पॉइंटिंग करते. मजा असायची एक बालपणीची मराठी शाळेतली, छान वाटायचं. तर मंडळी, व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे आज आम्ही चाललो आहे रत्नागिरीला. आणि कालच्या व्हिडिओमध्ये मी बोललो होतो की उम्या भावाने नवीन गाडी घेतली, म्हणजे मुंबईतूनच आम्ही आणली गाडी, कोणाला माहीत नव्हतं. त्याच्या मनात एक इच्छा होती गाडी घ्यायची गाडी घ्यायची, तर इच्छा पूर्ण केला ना भावान आणि एकदम खुश आहे भाव आपला. तर तेच गाडी घेऊन आम्ही चाललो आहे आता रत्नागिरीला. तर गाडी कोणती आहे ती तुम्हाला मी दाखवतो. तिथपर्यंत निसर्गाचा आनंद घ्या जरा. पक्ष्यांचं किलबिलाट. सकाळचे वाजलेत बरोबर 9:45 झालेत. आजूबाजूचा परिसर दाखवतो. मंडळी, सकाळचं शांत वातावरण, मस्तपैकी पक्ष्यांचं किलबिलाट आणि पूर्ण हिरवगार निसर्ग सौंदर्य. हे बघा, भारी वाटतंय ना, थेट निसर्गाच्या सानिध्यात एकदम. आणि आपली गाडी येते समोरून. हे बघा गाडी बघा, रॉयल एंट्री. उम्या भावाची नवीन गाडी. अभिनंदन भावा.
चलो.
बाजूला आपले नाथ कोकणचा शुभम भाऊ खास मालगुणवरून आले. बघा गाडी, वेरणा वेरणा. हा झेप घेतली आकाशी, स्वप्न झाले पुरी. तर ही गाडी आहे. आता आपण गाडीच्या आतमध्ये बसूया आणि मस्तपैकी फील घेऊया ACचा. जाऊया. अजून आपल्याला धन्यादा भेटणार आहे, कारण धन्यादाला घेऊन जाणार आहे आम्ही रत्नागिरीत. चला मस्तपैकी ACतून जाऊया.
ऑटोवर ठेवा, जसं कुलिंग.
आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी.
भावा लाजवतोस काय आता?
<laughs> मस्त एकदम
लाईट गेले का नाही? दरवाजा लागलेत काय बघ. तुझं लाईट गेलं नाही आपण
भारीपैकी AC, फुल AC.
वरची
गाडीची कंडिशन पण बघा मस्तपैकी.
कधीच आहे. राहुल, दरवाजा लागला नाही का?
हे बघ,
इथं चिन्ह दाखवत, दरवाजा लागला नाही तर. हा, बरोबर.
चला जाऊया. अजून कोण धन्यात येणार आहे ना रे?
येणार आहे, जरा फोन कर रे.
चला धन्यादाला भेटूया आता. जाकाळी जायचं आपल्याला आधी, तिथून मग रत्नागिरी.
त्याचं बिल घेतलं नाही दिलं ना.
तर नमस्कार मित्रांनो, नाद कोकणच्या युट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. आणि इकडे भांडणं चालली आहेत सगळ्यांची. राकेश दादा भडकले आहेत, धन्या आता ड्रायव्हिंग करतो
कोणी राकेश दादा?
कोण
त्याच्यामुळे काय बोलत
ए राकेश
राकेश दादा?
नाही.
दादा, ए राकेश दादा भडकले.
आणि बिचाऱ्या उम्याला आज सगळ्यांनी खाल्लेलं आहे, त्यामुळे आता नाराजी व्यक्त करतोय उम्या.
कोण?
तसा विषय नाही,
हा
आणि राहुल घवाळी काहीतरी सांगतायत.
व्हिडिओ काढायला काय नाही, पण राखे हा
नाही करा काय
काय फिलिंग तुम्हाला सांगू, काय जबरदस्त फिलिंग आहे.
हा आणली होती तुम्हाला, तुम्ही
मग तुम्हाला खर्च
सिडान
आणली
करायला जातो.
कार वेरना
आणि खर्च करा आणली का इकडे?
हा असा विषय.
जबरदस्त फिलिंग आहे. आणि त्याचा आनंद घेताना राहुल घवाळी, कोकणकर RG आणि त्याच्यासोबत आम्ही बाउन्सर उमेश घवाळी, मी स्वतः आणि राकेश भाऊजी, परत धनंजय कोणपडे.
ही गोष्ट महत्वाची होती. लाईट हवेत पण ते आता नाही ऍक्टिव्ह होत आहेत ना. तरी झालं होतं, उम्यान सगळं घेतलं होतं. भाऊजी कुठून?
तुमचं आडनाव काय सर?
धनंजयांना भाऊजी करा.
संजय सनगरे
धनंजय सनगरे सर.
त्याला भाऊजी याच्यात
आणि
भावाजी म्हणाला
तरी म्हणा, याच्यात तरी भाऊजी म्हण.
आम्ही सगळे चाललोय मस्तपैकी फिरायला.
मला राकेश भाऊजी करतो एकसारखा, काय बोलणार?
माहिती आहे मला, समजलं. किंमत वाढली म्हटल्यावर काहीतरी फरक असणारच.
किंमत करतील अरे यांची काय
ही वाटते जरा वेगळं वाटते काहीतरी.
आहे ना, होईल ना.
ही इनोवाला असतं त्या सीट.
बोल ना, तू बोलल्यावर घाबरतो मी.
ही घेऊया. तुला काय वाटतं?
नशीब इथं 7-8च आहेत, नशीब इथं 7-8च सीट आहेत,
हे डल वाटते का जरा?
तुला काय बोलायचं?
नशीब एवढ्याच आहेत, तेच म्हणतोय मी.
कलर डल नाही वाटलं पाहिजे
आणि तिकडे त्या लावल्या त्या वेगळी रेंज आहे का त्यांची?
तुला काय बोलायचं?
मला जरा. ती वेगळंच काहीतरी वाटतंय.
त्या किती आल्या? शेवटच्या तीनच होता, कन्फर्म होत नाही.
राहुल काय बोलेल ते महत्वाचं आहे.
हा
बहुमताने विजय करा. धन्यवाद. मला वाटते बहुमताने विजय करा.
माझा विषय उमेश आवडती कलर चेंज नाही होणार. हा
काय तुला काय बोलायचं राख्या? तुझं काय म्हणणं आहे की बा तुला तेच पाहिजे?
माझं म्हणणं तीच फिक्स, त्या पैशात बजेट करणार मी, त्याच बजेटमध्ये बसवणार, नाहीतर
तेच पाहिजे, पण तुला कमीमध्ये पाहिजे.
नावाची डिझाईन भेटेल?
घेणार नाही.
हां, ह्या बजेटमध्येच ही हवी असेल तर घेणार.
नावाची डिझाईन भेटेल काय?
4 नावं लागतील ना, किती? 8.
1 2 5 6 नावा.
स्टेअरिंगचं पण हे येते त्यामध्ये.
लाईट लावल्या.
तुम्ही दोघात करा.
ए उम्या, तुला वाटतं काय उम्या?
तुम्ही मला सगळे आवडलेले आहेत.
ये उम्या,
सगळ्यांची एक एक बसवायची.
माझा आवडता कलर हा आहे.
मस्त होत.
ये उम्या,
म्हणजे बजेटला पण रड गाणं नको, तोच करून
नाही नाही, तसं नको. मी शुभमला विचार, मी तो दाखवला की नाही आल्या आल्या.
तुला याच्यावरती बोलू आपण.
टाक.
ये उम्या, मी काय म्हणतोय ते लाईट मुळे जरा हे वाटतंय
नको राहुल, त्याला तो कलर आवडतोय, बजेटचा पण
हे असं नाही, असं काय नाही.
ना.
गाणं नको.
हा हा मग याच्यावरती बोला.
मी आल्या आल्या तो कलर दाखवला नंतर.
चला
मी म्हणतो हा घेऊया.
हा?
नेव्ही ब्लू. तू भांडू नका ना, त्याच्या मनात ते भरलंय त्यानं
ए तू आता लास्ट तुझं मत दे, म्हणजे ते फिक्स करूया.
बाकायचं लाईट
पहिले.
मी काय बोलणारच नाही, मला काय बोलायचं नाही.
मुलं
मी ठरवलं, मी काय सांगणार नाही, मी काय सांगणार नाही असं मी ठरवलेलं आहे.
गावतोय मी सापडतोय आज काय सगळ्यात.
काय झालं?
तुला काय बोलायचं बोल.
मग प्रत्येकाने एक एक घ्या.
हा म्हणजे तुम्ही काय ते कला.
ओ कोचिंग वाला देतो मेरे को.
रिच लुक तिथे.
ए बुवा सांग
ठीक आहे सर.
बच्चा लगता है.
सांग.
तुला कुठले आवडले सांग. तू बोलशील ते.
मला चारी पण आवडले, चारी वेगवेगळे करूया.
हा ए उम्या, मी काय म्हणतोय, हे आहे ना ते त्याच्यामध्ये
याच्यामध्ये मारेल डिझाईन तशी मारून भेटेल का?
हां, तशी डिझाईन मध्ये.
हे डिझाईन अशी मारून मिळेल का याच्या ह्या कलर?
हा कलर.
हा, मग ही डिझाईन मारून घे, म्हणजे याचा कलर पण राहील, डिझाईन आपली राहील.
हा.
पैसे सेम होतील उलट मस्त साडे.
जरा कडक मारा आम्हाला.
टेलर दादा, टेलर भाऊ,
हा, टेलर आला पाहिजे. टेलर भाऊ कुठे आहे?
तू पण बोल काय ते.
दादाला सांगा.
या बारक्याला पटवू रे.
जे तुम्हाला पसंत आहे ते मला पसंत आहे.
कलर तुम्ही याचा फिक्स करा, डिझाईन करा, पण हा कपडा उतरलेला वाटतं.
इसका नाम नेपा तो नहीं है? इसका नाम नेपा तो नहीं है? ए राख्या, इसका नाम नेपा तो नहीं है?
हा, कपडा चांगला.
चला मग द्या.
काय दिसतोय बघ.
पैसे आपण द्यायचे की त्यांनी द्यायचे?
तू भर. मंडळी पाहू शकता इथे आम्हाला वेगवेगळ्या व्हरायटी मिळत आहेत, पण आम्ही कन्फ्यूज झालोय. मला चारही सीट पाहिजेत. बघू आता काय भगवान के भरोसे.
मला ही बरी वाटत आहे. भगवान के ऊपर. मित्रांनो, संध्याकाळचे बरोबर 5:15 झालेत आणि पावसाला सुरुवात बघा झाली. सर येते जाते येते जाते. हे बघा, आणि वातावरण बघा सगळं हिरवंगार मस्तपैकी. ही नाचण्याची शेती आहे आणि तिकडं भात लावणे. आणि सकाळी आम्ही गेलो होतो रत्नागिरीत, जरा गाडीची सीटची कवर नवीन बघण्यासाठी गेलो होतो आम्ही, नवीन गाडीसाठी. तर ते काम होतं. त्याच्यानंतर मग जास्त काही तिकडे व्हिडिओ केला नाही आम्ही, असंच मजा मस्ती करत मग घरी आलो. आणि आता वाजलेच बरोबर 5:15 झालेत. पावसाची पण सुरुवात रिमझिम रिमझिम चालूच आहे मस्तपैकी. आणि पाऊस गणपतीला जाम खदलावणार वाटतं. आता एवढा लागतोय म्हटल्यावरती मध्ये नव्हता, पण गणपतीला आता सुरुवात झाली तर गणपतीला लागणार पाऊस. इकडं सगळे कपडे वगैरे ठेवलेले आहेत. गावाला असंच असतं सगळीकडं, असे कपडे सुकस घातलेले असतात. तिकडं नवीन तुळस हे इकडे केलेलं आणि हे नवीन तुळस बांधलेलं आहे, दादा बांधलं. तर हे तुळस इकडे लावणार सुकल्यावरती. हो.
पाऊस पाऊस. आता जरा गावाला आल्यावर जरा बरं वाटतं, जीवात जीव आल्यासारखं वाटतं. मुंबईला एका ठिकाणी कंटाळलो होतो त्या गर्दीतून फिरून फिरून, पण इकडं आल्यावर जाम भारी वाटतं. असंच आपले गावाकडचे व्हिडिओ बघत राहा आणि कसे वाटतात व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आजीबाई काहीतरी करते आतमध्ये, बघूया. काळोख आहे काळोख, बघू. हे बघा काय करते तर
भाजी मेथीची.
मेथीची भाजी. आजी बघा या जोड्या आणल्या होत्या छोट्या छोट्या, रत्नागिरी गेलं होतं ना तर या छोट्या छोट्या जोड्या आणलेल्या होत्या.
तेवढेच भेटतात छोटे छोटे.
10ला 10 होत्या. आम्ही राख्याचा मी आणलेल्या होत्या 25 25 25 रुपयाच्या आणलेल्या. हे बघा. आणि इकडं डाळ शिजते, पाणी तापासाठी ठेवलेलं आहे आपल्या गॅसवरती.
उपवास उपवास आहे सोमवार.
सोमवार आहे आज, श्रावण सोमवार. हे बघा बबलू बघा झोपलाय, डाळ शिजते. आणि आजी इकडं मेथीची भाजी कापते संध्याकाळसाठी मस्तपैकी. कडू कडू पण गोड लागते नंतर मग शिजवल्यावरती. चलो आपण जरा बाहेर फेरफटका मारूया आणि व्हिडिओ संपूया. आपल्या काय जास्त मोठ्या व्हिडिओ नसतील, नाही तर बोलतील काय बोल बच्चन करतो नुसता. <laughs> व्हिडिओ आवडतात की नाही ते कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मला पण बरं वाटेल. तुमची एक कमेंट माझ्यासाठी लाख मोलाची आहे. सगळ्यांपर्यंत काय ना काहीतरी पोचवतं आहे, चांगलं वाटतं असं. आणि भरपूरसे जण आता ओळखीचे भेटतात कुठे गेले तरी, भारी पण वाटतं आणि असं वेगळं पण वाटतं. कारण आता कुठे गेलो ना, आता मुंबईला गेलो ना, इंस्टावरती स्टोरी टाकली तर सगळेजण भेटण्यासाठी मेसेज वगैरे करतात. तर शक्य नसतं ना सगळ्या, म्हणजे असं भेटणं सगळ्यांना. तर माझीच मी दिलगिरी व्यक्त करतो माझ्याकडून. आणि अजून पण कोणाला रिप्लाय वगैरे जात नसतील. एकतर कामात पण होतो आणि इंस्टाग्राम कधी उघडला तर पोस्ट टाकल्याच्या नंतर मग गायब, यूट्यूबला पण पोस्ट टाकल्याच्या नंतर गायब, ते आपण एक दोन दिवसांनी बघायचं परत. आणि इंस्टावरती पण भरपूर मेसेज आलेत. मला वाटतं बड्डेच्या मेसेजचा अजून रिप्लाय करतो आहे मी. दिलगिरी व्यक्त करतो माझ्याकडून, जरा समजून घ्या. मला एवढे मेसेज येत असतील पण माझ्यापेक्षा जे जास्त मोठे मोठे यूट्यूबर असतील, मी असं बोलत नाही की मी मोठा कोण असा, आपण एक साधा सिंपल माणूस. तुमच्यामुळे मी आज इथपर्यंत पोहोचलो. इकडे बघा हा ऊस पण लावला नाही वाटते, कधी लावला का माहिती. हा बघ इथं ऊस आहे. हे भाजीपाला सगळा लावलेला आहे. हे गावठी मिरच्या आहेत, कडुलिंबाचा पण आहे, कडुलिंबडा. याला काय राहिलंच नाही वरती.
याचा आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवू, कारण आजी आणि आजोबांनी आहे ना आजूबाजूला काय झाडं लावलेत ना, म्हणजे भाजीपाला वगैरे, त्याच्यावरती वेगळा व्हिडिओ बनवू आणि तुमच्यापर्यंत पोहोचवेन. पण आताचा व्हिडिओ इथेच थांबवतो आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असा चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत लगे रहो कोकणकर RG के साथ. थेट कोकणातून सगळ्यांना घर बसल्या कोकण दर्शन. आजचा व्हिडिओ पण छोटाच होता, छोटे छोटे व्हिडिओ असतील पण गावचा आनंद देऊन जाईल. काय बडबड करतो ती, काय बोलतात, शांतचित्तेने ऐकून घ्याल अशी मी आशा बाळगतो. <laughs> चला, आजचा व्हिडिओ इथंच थांबवतोय. लगे रहो कोकणकर RG के साथ. म्हणजे थेट स्वर्गनगरी कोकणातून सगळ्यांना घर बसल्या कोकण दर्शन. चलो टाटा, बाय बाय. गणपती बाप्पा मोरया. आतुरता बाप्पाच्या आगमनाची. चला, बाय बाय.